नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हा बघा, आज आहे संडे स्पेशल ब्लॉग आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त असं झणझणीत मी आता मटण बनवणार आहे. तर ही रेसिपी मी सांगणार आहे पण बनवणार आता आहो. तर बघा तुम्हाला दिसत असेल असे मस्त असं मटण घेऊन आलेलं आहे. हे 1.5 किलो मटण आहे. तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार कमी जास्त मटण करू शकता. इथे मी हे स्वच्छ पाण्याने मटण धुवून घेतलेलं आहे. आता ही रेसिपी मी सांगत आहे पण बनवणार आहो, तुम्हाला हे करत असेल. इथे बघा आता कुकर घेतलेला आहे. आता इथे अंदाजाने तेल तुम्ही टाका, 2-3 चमचे वगैरे असं. तेलाचं प्रमाण कमी जास्तसुद्धा चालू शकतं. इथे असा हा मोठा मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही मटण बनवलं तर तुम्हाला कधी दुसरा ब्लॉग बघायची गरज भासणार नाही किंवा तुम्ही करणारही नाही. एकदा चविष्ट भन्नाट असं होतं आहे. बघा हे कांदा असा मस्त असा आपण परतून घेतलेला आहे. एकदम असाच तुम्हाला कांदा परतून घ्यायचा आहे. मग जे आपण धुलेलं मटण आहे ते पूर्ण त्याचं पाणी आपण काढून घेणार आहोत आणि मगच ते त्यामध्ये टाकणार आहोत. पूर्ण मटणाला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे असं दिसतं का, तर त्याच्यामध्ये हळद टाकलेली नाही आहे. ही आहे अद्रक लसणाची पेस्ट. आता आपण वरून हळद घालणार आहोत. हा आपला मसाला आहे किचन किंग मसाल्याचा. तुम्ही कोणताही किचन किंग मसाला वापरू शकता. मीठ घातलेलं आहे चवीनुसार. 2 मिनिट आपण 2 ते 3 मिनिट असंच त्याला असं म्हणजे झाकून ठेवलेलं आहे, शिट्टी न काढता असंच आपण हे केलेलं आहे. इथे गरम पाण्याचा यूज करायचा आहे. इथं मटन मसाला, ग्रेव्हीचा मसाला टाकलेला आहे.
3 ते 4 शिट्ट्यामध्ये आपलं मटण अगदी मस्त शिजून जातं, जास्त हे सुद्धा. आत्ता बघू शकता तुम्ही कसं दिसतं हे मटण, अगदी मस्त आपले मटण रेडी आहे. अगदी कमी साहित्यामध्ये अशी ही पद्धत तुम्ही बनवून बघा, मस्त मस्त लागेल. तर नक्की ब्लॉग कमेंटमध्ये सांगा कसा वाटलेला आहे. भेटूया अशाच एका नवीन.